नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा मित्र माही आणि तुम्ही पाहत आहात Mahi Tech seven. आज आपल्या हातात आला आहे विवोचं अगदी नवीन smartphone Vivo X three hundred. चला तर मग कोणताही उशीर न करता आपण याचं करूया अल्टिमेट अनबॉक्सिंग. सुरुवातीला बॉक्स बघूया. अगदी प्रीमियम पॅकेजिंग दिलेलं आहे. फ्रंटला Vivo X three हंड्रेडची ब्रँडिंग दिलेली आहे आणि पाठीमागच्या बाजूला काही स्पेसिफिकेशन दिलेले आहे. चला आता बॉक्स ओपन करूया. वरच्या बाजूला आपल्याला दिलेला आहे आपला फोन. आतमध्ये काय दिलेलं आहे आपण बघूया. इथे दिलेलं आहे एक सिम इजेक्टर. याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे एक सिलिकॉन केस, जे की एकदम प्रीमियम फील देत आहे. क्वालिटी लेवलचं प्रीमियम केस आहे. या दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला दिलेला आहे एक type C cable, U S B to type C. ह्याच्यामध्येच आपल्याला दिलेला आहे विवोने नाईंटी वॅटचा फ्लॅश चार्जर. हा आहे आपला Vivo X three hundred. पहिल्या नजरेतच आपल्याला खूपच प्रीमियम वाटतोय. फोनचा कलर जो आहे तो हा मिस्ट ब्ल्यू कलर आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर आहे. मॅसिव्ह कॅमेरा मॉडेल दिलेला आहे सोबत आणि हँडफीलला एकदम प्रीमियम वाटत आहे हँडसेट, एकदम कॉम्पॅक्ट साईजमध्ये. बाजूला दिलेला आहे आपल्याला पॉवर बटन, व्हॉल्यूम कीज आणि खालच्या बाजूला दिलेला आहे speaker grills, type C port, SIM tray. वरच्या बाजूला पाहिलं तर इथे दिलेला आहे सेकंडरी मायचा लेआउट जो आहे तो नीट आणि क्लीन दिसतोय. एक्स थ्री हंड्रेडमध्ये मिळतोय सहा पॉईंट एकतीस इंचचा स्क्रीन साईज, सोबतच आपल्याला झायसचा मास्टर ट्रू कलर डिस्प्ले मिळतोय. त्यासोबत वन ट्वेंटी हर्ट्झचा हाय रिफ्रेश रेट मिळते. खूपच स्मूथ आणि व्हायब्रंट दिसत आहे. साईडला दिलेला आहे ट्रिपल कॅमेरा सब सेटअप, जो की मेन कॅमेरा दोनशे मेगापिक्सल दिलेला आहे याच्यामध्ये. सोबतच दुसरा कॅमेरा जो आहे तो पन्नास मेगापिक्सल दिलेला आहे आणि तिसरा कॅमेरा जो आहे तो सुद्धा पन्नास मेगापिक्सलच दिलेला आहे झायसचा. सेल्फी बघायला गेलं तर पन्नास मेगापिक्सल सेल्फी कॅमेरा मिळतो तुम्हाला. मित्रांनो, फोनमध्ये नवीन दिलेला आहे डायमेन्सिटी नऊ हजार पाचशेचा ऑक्टाकोर प्रोसेसर. हा गेमिंग प्रोसेसर आहे आणि मल्टीटास्किंगसाठी सुद्धा खूप उत्तम आहे. यासोबतच आपल्याला मिळत आहे सहा हजार चाळीस एम एचची मोठी बॅटरी, ज्यासोबत नव्वद वॅटचा सुपरफास्ट चार्जर. मित्रांनो, विवोने आपल्याला लॉन्च केलेला आहे ओरिजिन ओ एस सिक्स, जो की एकदम प्रीमियम फील देत आहे.
एकदम नवीन परफॉर्मन्स, नवीन एक्सपिरियन्स आपल्याला भेटतो यामध्ये. एकदम फास्ट आहे वर्किंगला, मल्टीटास्किंगला एकदम जबरदस्त. हा होता Vivo X three हंड्रेडचा Unboxing आणि फर्स्ट फर्स्ट इम्प्रेशन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा कॅमेरा टेस्ट, गेमिंग रिव्ह्यू आणि फुल कम्पॅरिझन आणणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून नक्की तुमचं मत सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.